श्रोते हो नमस्कार. आपण सर्वच जण एका प्राथमिक शाळेतून गेलो आहोत. या शाळेमध्ये आपल्याला गणित, इंग्रजी, विज्ञान, भूगोल, इतिहास असे अनेक विषय शिकवले जातात. या विषयामध्ये आपल्याला मराठी विषयसुद्धा शिकवला जातो आणि या मराठी विषयामध्ये अ आ इ ई बाराखडी नावाचा प्रकार असतो आणि प्रत्येक मूळ अक्षर एका वाक्याला जन्म देतं आणि एक वाक्य एका विषयाला जन्म देतं. आणि असंच एक मुळाक्षर आज एका विषयाला जन्म देत आहे, ते म्हणजे क क कपड्याचा की क क कपाचा. अर्थातच याच विषयी विचार व्यक्त करण्यासाठी उभा आहे. नमस्कार. सांकेतिक कोड क्रमांक 11 प्रगल्भ भाषा विचारपीठावरती विषय बोलतोय क क कापडाचा की क क कपाचा. खरं तर सर, प्रस्तुत विषयाची सुरुवात करत असताना मला हा विषय दोन टप्प्यामध्ये मांडणं विषयाच्या अनुषंगाने योग्यतेचं वाटतं. विषयाची पहिली बाजू आहे ती म्हणजे क क कापडाचा. खरं तर आता कापड म्हटलं की वेल्वेटचा असो, खादीचा असो, कॉटनचा असो, टेरिकॉटचा असो, वेगवेगळ्या प्रकारचं, वेगवेगळ्या रंगाचं, ढंगाचं कापड हे आपल्याला सर्वश्रुत बघायला मिळतं. परंतु एक कापड मात्र नेहमीच समाजापासून, कुटुंबापासून अलिप्त, अदृश्य राहिलं, ज्याच्याबद्दल बोलणं आणि जनजागृतीसुद्धा कुठंतरी टाळले गेली. ते कापड म्हणजे मासिक पाळीचं कापड. आणि मासिक पाळीच्या कापडाचा आणि मासिक पाळीचा अत्यंत जवळचा संबंध आहे. आज जरी शहरी भागात सॅनिटरी पॅड वापरत असले तरी ग्रामीण भागात मात्र कापडाचा सर्वात मोठ्या मोठ्या प्रमाणावर वापर होतो. मग हे कापड व्यवस्थित स्वच्छ न झाल्यामुळं अनेक पोटाचे विकार असतील, अनेक क्रॅम्प, पोटात दुखणं किंवा शारीरिक आरोग्याविषयी अनेक समस्या असतील. दुसरी बाजू आहे ते यातील दुसरा मुद्दा आहे ते म्हणजे सॅनिटरी पॅड. आता सॅनिटरी पॅड हे शहरी भागामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणावर वापरले असले तरी यामध्ये क्लोरोमिथेन, पॉलिथिन सारखं, फ्युरेनसारखा एक त्याला बाहेरच्या बाजूने एक थर असतो जो आपल्याला आपल्या त्वचेला कुठंतरी हानी पोचवतो. आपला रक्तप्रवाह त्या ठिकाणी सुरळीत होत नाही, त्यामुळे पोटातील क्रॅम्प आणि आरोग्याविषयी अनेक समस्या त्या ठिकाणी आपल्याला उद्भवताना आपण याच ध्येय याच डोळा बघतो आहोत. तर आता मग या संभ्रमित पॉलिथिन, या कापड आणि सॅनिटरी पॅड यामध्ये आपण संभ्रमित असताना आजचं युग हे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं युग आहे. या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपल्याला मानवाच्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून एक आरोग्याविषयी कलाविष्कार साकारलेला आहे, तो म्हणजे मॅन्युस्ट्रुअल कप. या मॅन्युस्ट्रुअल कपच्या माध्यमातून आपण आपल्या आरोग्याविषयी अत्यंत या माध्यमातून सुधारणा झालेली आहे. कारण हा मॅन्युस्ट्रुअल कप 6 ते आपण 10 वर्षापर्यंत वापरू शकतो. हा मॅन्युस्ट्रुअल कप स्वच्छ होण्यासाठी अगदी अर्ध्या तासात गरम पाण्यात ठेवला तरी तो अत्यंत स्वच्छ होतो. हा मॅन्युस्टील कप हा एस आकार, पंच डाऊन आकार, सेवन आकार किंवा मग सी आकार अशा वेगवेगळ्या आकारामध्ये आढळतो. तर ह्या वेगवेगळ्या आकारामध्ये आपल्याला वापरता येतो. हा सिलिकॉन आणि रबरनी बनवलेला अत्यंत आरोग्यविषयी एक मानवाला वरदान म्हणता येईल असं प्रोडक्ट आहे. आता हे सी आकार, एस आकार, पंच डाऊन आकार काय आहेत? जर आजची स्त्री ही चूल आणि मूल याच्यामध्येच बंदिस्त नाही, ती इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, पोलीस दलात आहे, ती वैज्ञानिक आहे, सर्व क्षेत्रामध्ये आहे. मग हे जे आकार आहे ते त्या त्या आरोग्याविषयी, त्याच्या कामाविषयी आहेत, जेणेकरून आपण 6 ते 12 तास ह्या कप हा वापरू शकतो, ज्यामुळे ज्याला जी गरज आहे त्याप्रमाणे तो आकार ती स्त्री वापरू शकते. अशाच काळामध्ये केवळ आंतरवस्त्र विषयी जनजागृती आपल्याला समजून घेणं याच्यापेक्षाही बाह्य अंगावर जे कपडे आहेत त्याच्यावर सुद्धा आपल्याला खऱ्या अर्थानं मासिक पाळीच्या दृष्टीने हे क क कापडाचा हा विषयसुद्धा समजून घ्यावे लागेल. कारण अशा काळामध्ये वायर्ड ब्रा घालणं हा हे सुद्धा एक चुकीची बाब आहे. कारण आपल्या मासिक पाळीच्या काळामध्ये आपल्या शरीराला सूज येते आणि आपल्याला श्वसनाला सुद्धा त्रास होतो. आपल्याला टाईट जीन्सचे कपडे घातल्यामुळं आपला रक्तप्रवाह सुरळीत होत नाही, ज्या माध्यमातून आपल्याला अनेक शारीरिक समस्या उद्भवतात. स्टाईल आणि वेगवेगळ्या प्रकारचे इनरसुद्धा आपण वापरू शकत नाही, ज्यामुळे आपल्याला वजायनाच्या बाजूने जो घाम असेल किंवा जो इन्फेक्शन असेल याचा प्रादुर्भाव वाढतो. अशा काळामध्ये कॉटनचे कपडे आणि सैल कपडे घालण्यामुळं स्नायूंना आराम मिळतो, मन शांत राहतं आणि आरोग्यदृष्ट्या आपण सुदृढ राहू शकतो. अशा काळामध्ये कॉटनचे कपडे आपण वापरणं हे आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि मग या काळामध्ये आपण क क कपड्याचा की कपाचा असं अधिक मासिक पाळीच्या वेळी अधिक विचार जाणून घेणं हे काळाच्या प्रवाहानं, काळाच्या अनुषंगानं ही स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी सुद्धा महत्त्वाची आहे. कारण जैसा दिमाग वैसी खोपडी, का नजर बदलो नजारे बदल जाएंगे. त्यामुळे खऱ्या अर्थानं मासिक पाळीचं जनजागृती ही भविष्यकाळात सर्वांना माहीत होईल हीच अपेक्षा ठेवून सरते शेवटी सुरेश भटांच्या शब्दात विषयाचा समारोप करतो. कारण हे असे असले तर हे असे असणार नाही, हे असे असे असले तर हे असे असणार नाही. दिवस उद्याचा मासिक पाळीविषयी जनजागृती घेऊन उगवेल, या तो घरी कधीच बसणार नाही, तो घरी कधीच बसणार नाही. मनपूर्वक धन्यवाद.